हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आत्ता पण मी बाहेर चाललेले आहे आणि आवरलेलं आहे. तर आनंदीन शेठ गाडी जाऊन बसलेले आहेत. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि चला तर आज कुठे जातोय बघूया आपण. आणि आनंदीची एक फ्रॉक घेतलेली आहे, कारण संध्याकाळपर्यंत ती खराब करून नाही म्हणून. आणि कारण आज उपवास आहे, रविवार आहे, त्यामुळे मी घेतलेली आहे मला खिचडी बनवून. म्हटलं गाडीत बसल्या बसल्या खाऊन होईन म्हणून, कारण आता खाल्लं नाही आहे काय. आणि आता 12 वाजून गेलेले आहेत, मग मला <laughs> भूक लागेल आणि मग कसं तरी होतो, कसं तरी हा. तर त्यामुळे मी घेतलेले आहे. तर चला आपण निघूया. शेटनी पण काही खाल्लं नाही, तर असो चलो.
आणि आत्ता आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे भिगवण ते सुपा. आणि बराच लांबचा प्रवास आहे, 2.5-3 तास तर सहज निघून जातात. आणि मला आणि पिल्लूला आलेला आहे कंटाळा, कारण आमची एवढ्यात एवढी धावपळ झाली ना, प्रवास प्रवास, आणि पिल्लू चाललेला आहे झोपून आणि भूक लागली होती, त्यामुळे मी खिचडी पण आणली होती, कारण मला उपवास होता. त्यानंतर ना पिल्लूला मी उठवणार आणि मग पिल्लूला चारणार.
तर आम्हाला लेट झाल्यामुळे आम्ही खिचडी बनवून आणली होती आणि आता गाडीतच खात आहे, कारण भूक लागली, 1:30 वाजून.
कुठं आहे तू? हा,
तर पिल्लू
तुझं काय नियोजन आहे यायचं?
तर आम्ही पोचलो माऊली इथे पार्कला आणि तिथे त्यांचं घर आहे. आणि माझं चाललं होतं, कारण लहान मुलांचं घर म्हटल्यानंतर ना बारकी कपडे वाळत असतात. मी शेटला म्हणत होते लहान मुलांचं घर कुणाचं असो की ते लगेच ओळखून येतं, कारण दुपटे वगैरे ब्लँकेट वगैरे छोटे छोटे, कारण सू करतात बाळं आणि बाहेर सुकायला घालावीच लागतात, त्यामुळे लगेच ओळखून येतं. त्यानंतर आम्ही आणलंच नव्हतं काही गिफ्ट म्हणून, आमचं चाललं होतं काहीतरी घ्यायचं म्हणून. आणि आम्ही अख्खा सुपा फिरलो, पण तिथं 2-3 आम्हाला सोन्याची दुकाने दिसले, ते पण बंद दिसले. मग काय म्हटलं काय देणार म्हणून शेटला म्हटलं होतं मी ड्रायफ्रूट वगैरे देऊया म्हणून. आणि मग काय ना कपडे वगैरे भरपूर असतात आणि त्याचा काही यूज पण एवढा होत नाही, त्यामुळे ते म्हटलं नको द्यायला. आणि मग काय आम्ही बघितलं पण आम्हाला काही जे घ्यायचं होतं ते काय आम्हाला भेटलं नाही. म्हटलं चला असू द्या. आणि मग मी ठरवलं, म्हटलं चला आता काहीतरी खाऊच घेऊन जाऊया, नेक्स्ट टाईम नक्की दुसरं काहीतरी घेऊन देऊया. आणि इथे आपणा बेकरीमध्ये भरपूर मोठी होती बेकरी, म्हणजे सुप्यामध्ये जास्त बेकरी आणि फुलांचे असे म्हणजे पुष्पहार ते वगैरे जास्त दुकान तेच आहेत. आणि म्हणून मग काय आम्हाला बेकरीमध्ये जावं लागलं, दुसऱ्या जास्त दुकान नव्हते. मग ते म्हटले काहीतरी घ्यायचं होतं ब्रेसलेट वगैरे, तर भिगवणमध्येच घ्यायला पाहिजे होतं, कारण तिथे भेटलंच नाही आम्हाला. आणि आम्ही एवढं फिरलो ना, आमचा अर्धा तास त्या फिरण्यातच गेला. पण असो थोडंसं घेतलं आम्ही काही खाऊ आणि मग गेलो.
तर त्यानंतर ना मी अगोदर ऑप्शन करून घेतलं होतं. त्यावेळेस लाईट होती नेमके फोटोज काढायला आणि ताईच्या वेळेस नेमकी लाईट गेली. आणि बंटूपेक्षा आनंदीच एक्सायटेड असते ती, तिचा बड्डे असल्या का तर तिचा वर्षातून दोनदा बड्डे सेलिब्रेट होतो असं होतं.
बंटू तर अरे त्याचा सहीला कशाला त्याचा त्याला हात धर, तू धर हात धर आनंदीचा.
Happy birthday dear Avadhoot, happy birthday to you.
त्याचा हात धर तू ती आनंदीच्या ह्याने. हा आनंदी तू सोड त्याला दी आता.
धर बाळा.
त्याला एक तुझा झाला, तुझा झाला त्याचा. हा हा तुला आणायच नाही पाहिजे का. हा बस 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 बस. ए हे अरे अरे, अरे, उचला तुकतीनी तुकतीनी.
पडलं.
तर गाईज रात्री यायला खरंच खूप उशीर झाला आणि उशीर झाल्यामुळे इतकी झोप लागली होती ना, त्यामुळे व्हिडिओ काही घेतला नाही. आणि साधारण आम्हाला 11:30 किंवा 12 वाजले होते. आणि त्यानंतर ना आनंदीला अचानकच येतानाच ताप चढला भरपूर आणि घरी आल्यानंतर ना मग तिला औषध वगैरे दिले. आत्ता पण सकाळी औषध दिलं, थंड पाण्याच्या पट्ट्या वगैरे ठेवल्या. आता ताप तिचा उतरलेला आहे, नाही तर म्हटलं परत हॉस्पिटलला न्यावं लागणार आहे. आणि बेबीला आमच्या ताप आलता, पिल्लूने काय खाल्लं नाही आहे सकाळपासून, तर म्हटलं तिला थोडंसं मंचुरियन करावं कोबीचे, म्हणून मी घेतलेलं आहे कोबी. पण आमची खिसणी कुठे गायब झाली माहीत नाही, त्यामुळे मला आता कोबी चिरून घ्यावं लागणार आहे. ह्यानी चाकूनी थोडासा तिच्यापुरता मी त्या दिवशी तिच्यासाठी ना लसूण अद्रक वगैरे सगळं आणलं होतं. तर गाईज व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. ओ बाय बाय, टेक केअर, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.